ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऑनलाईन जुगार खेळाच्या नादात कर्जबाजारी झालेल्या तरुणाने कर्ज फेडण्यासाठी हत्येचा कट रचल्याचं समोर आलंय. ही घटना भिवंडी तालुक्यातील भुईशेत गावच्या हद्दीत झाटेपाडा येथील आरिफ फार्म हाऊसमध्ये घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे घटनेच्या दिवशी वयोवृद्ध महिलेचा गळा कापून अंगावरील आणि घरातील सोन्याचे दागिने चोरी करून घराला आग लावून आरोपी फरार झाला होता. मात्र भिवंडी ग्रामीण तालुका पोलिसांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवत आरोपीला 36 तासाच्या आत ठाण्यातील एका लॉजिंगमधून अटक केली आहे. अभिमन्यू गुप्ता असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. तर सेल्वा मेरी अगस्टिन नाडर असं निघृण हत्या झालेल्या वयोवृद्ध महिलेचं नाव आहे. मयत सेल्वा मेरी अगस्टिन नाडर वयोवृद्ध महिला मुलासह राहते. 14 ऑगस्ट रोजी अज्ञात इसमाने धारदार हत्याराने गळा कापून जीवे ठार मारलाय. त्यानंतर तिच्या अंगावरील आणि घरातील सोन्याचे दागिने चोरी करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने घराला आग लावून आरोपीने पळ काढला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून खुनाच्या गुन्ह्यातील फरारी आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्यानं भिवंडी तालुका पोलीस तपासात मृत महिलेच्या मुलाकडे दूध डेअरीवर पूर्वी काम करणारा अभिमन्यू हा घटनेच्या दिवसापासून बेपत्ता असल्याची माहिती समोर आली आहे. गुप्त बातमीदार आणि तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा अभिमन्यू गुप्ता यांनीच केल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याचा पथकाने शोध सुरू केला असता आरोपी ठाण्यातील एका लॉजमध्ये असल्याची माहिती मिळताच 16 ऑगस्ट रोजी ठाण्यातील कापूरबावडी परिसरात असलेल्या स्पेन्सर हॉटेल आणि लॉजिंगवर सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. आरोपीकडे अधिक चौकशी केली असता मृत महिलेच्या मुलाकडे मी कामाला असताना त्यांच्या घरात दागिने असल्याचं माहीत होतं. त्यातच मला रमी जुगाराचा नाद लागल्यानं ऑनलाईन रमी जुगारात 1 ते 1.5 लाख कर्ज झाल्यानं ते कर्ज फेडण्यासाठी महिलेची हत्या करून तिच्या अंगावरील आणि घरातील दागिने घेतले. त्यानंतर हत्येचा संशय येऊ नये म्हणून घराला आग लावून त्या आगीत मृतकाचा जळून मृत्यू झाला असे भासवत पळून गेल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली आहे. आरोपीला 17 ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर केला असता 28 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.